एक मराठा. तेरे सवाई पांडुरंग हात वर. छत्रपती शिवाजी महाराज की. दादा, तुम आगे बढ़ो. हे दादा दादा, गेली चार दिवस जेवलेले नाही. घोषणा अशी द्यायची, त्या घोषणेच्या घेरावरती दादा पोट भरलं पाहिजे. चला. दादा, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. दादा, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. दादा, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. दादा, तुम आगे बढ़ो.
महत्वाची सूचना आहे.
थोडं शांत राहा, बाईक चालू आहे.
आपल्याकडे
ताई, ताई, दोन मिनिटं थांबा. हो, पटकन या बाजूला.
साग्या, जरा पुढे जाता येईल का?
वायर लेना यार ताई, थोडासा.
सपोर्ट सपोर्ट. लेडीज आहे सर्व.
ए रितेश, रितेश, बूम पकडना हा. अच्छा, okay okay okay, thank you.
ऐका ना, पटकन या.
ए, अहो, थांबा थोडा वेळ.
तिथं रस्ता नाही होत, बंद आहे.
हिंदी में, हिंदी में जाना चाहेंगे, हिंदी में जाना चाहेंगे.
ताई, हिंदी में जानना चाहेंगे कि आप आज, ताई, आप हिंदी
ताई, ताई, ओबीसीतून आरक्षण राष्ट्रवादीची काय भूमिका आहे?
होणार नाही मराठी पूर्ण यार, हिंदी.
आम्ही त्यांचे सगळ्यांचा निरोप हा माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याची नैतिक जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे.
ताई, ताई, ते ऍक्शनच घेत नाही.
माझी हात जोडून महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनम्रपणे माझी विनंती आहे की सगळ्या पक्षांना बोलवा, तातडीने ऑल पार्टी मीटिंग करवा आणि त्यातून पाहिजे असेल तर लगेच एक दिवसात अधिवेशन बोलवा आणि हा निर्णय मार्ग काढा.
ताई
जर सरकारला करायचं असेल तर काय अवघड नाही करणं. आणि सगळ्याच पक्षाच्या लोकांनी माहिती आहे तुम्ही तुमचं सगळ्यांचं कव्हरेज, मी आता पण माहिती घेतली आहे सगळ्यांची, सगळेच लोक येत आहेत कुणाचाच विरोध नाहीये. तर कुणाचाच विरोध नसेल तर माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा आणि गरज पडली तर काही करायचं असेल कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट वगैरे तर तातडीने त्यांनी असेंब्लीला उद्या बोलवावी. काय अडचण आहे? असेंब्ली अर्जंट करून टाका, दिवसभर नाही चोवीस तास चर्चा करा आणि पास करून टाका. काय अडचण आहे?
ताई, ताई याच्यामध्ये ताई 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 सुप्रिया ताई, याच्यामध्ये पवार साहेबांनी ताई याच्यामध्ये पवार साहेबांनी असं म्हटलं होतं की घटनेत बदल करून आरक्षण देता येईल.
राजकारण केलं जातं म्हणतात, राजकारण, राजकारण, राजकारण सुरू आहे.
संजय राऊतांनी देखील म्हटलं की गृहमंत्री आहेत त्यांना सांगा याबाबतचा निर्णय होईल. आता या सगळ्या याच्यावर विरोधक म्हणून तुम्ही टीका करताय असं सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे.
सत्ताधाऱ्यांच्याच हातात आहे निर्णय. हे यांनी आमच्यावर टीका करायची का?
पण ताई तुम्ही बी आवाज उठवला पाहिजे.
जे सत्तेमध्ये आणि आज जे आमच्यावर सत्ता टीका करतायत त्यांनी किती वर्ष काँग्रेसमध्ये काढली, त्यातले किती वर्ष आमच्याच बरोबर होते.
अरे, खाली बघ, कोणतरी लेडीज आहे.
म्हणजे दुर्दैव आहे की वास्तव ते कोणी जगत नाही आता सत्तेतले लोक.
पण राजकारण केलं जातं म्हणतायत, राजकारण.
ताई, हिंदी में जानना चाहेंगे, ताई, हिंदी
आणि तुम विरोधकांच्या तोंड पोळेल असं मुख्यमंत्री म्हणतायत.
मला एक सांगा, दोन हजार अठरा मध्ये का कुठल्या वर्षी देवेंद्र देवेंद्रजीच म्हणले होते ना, त्यांचं असेंब्ली मधलंच भाषण आहे ना, बरोबर आहे ना?
बरोबर आहे ताई. जे कोण लेडीज आहे आता मी काय सांगू,
देवेंद्र फडणवीसजी जेव्हा मी
कसं यायला देतो बाहेर?
त्यांचं भाषण आहे, आज अडीचशे खासदार आहेत, अडीचशे आमदार, काय लागतं?
उभे राहिले आधीच तिथे.
एक चिमटी में काम करायचं असेल तर कोणी करू शकत.
ताई,
तातडीने तातडीने सर्व पक्ष मीटिंग बोलवावी, असेंब्ली बोलवावी. एवढा मोठा मॅन्डेट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने त्यांना दिलेला आहे, त्याचा वापर कॉन्ट्रॅक्ट किंवा मोठे रस्ते करायच्या ऐवजी समाजाच्या साठी करा, अशी माझी
चंद्रकांत पाटील चंद्रकांत पाटील चंद्रकांत चंद्रकांत पाटील चंद्रकांत ताई ताई चंद्रकांत पाटील असं म्हणाले.
ताई, हिंदी में जाना चाहेंगे ताई, हिंदी में.
अहो, चर्चा तर झाली पाहिजे, लोकशाही आहे. आम्ही हुकुमशाही नाही आणि आम्ही हुकुमशाही होऊ देणार नाही. आमचं म्हणणं आहे चर्चेला आमंत्रण आहे. तर माननीय माझी विनम्र विनंती आहे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना, सगळ्यांना बोलवा, एवढा मोठा मॅन्डेट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने अडीचशे अडीचशे ना आमदार, किती आहेत त्यांचे आमदार?
दोनशे चौतीस.
अडीचशे आमदार त्यांच्यामुळे काय अडचण आहे?
ताई, चंद्रकांत पाटील चंद्रकांत पाटील असं म्हणाले की ही सगळी पॉलिटिकल राजकारणाची.
बघा ना, विरोधी पक्षात आले तरी ते आदरणीय आदरणीय पवार साहेबांकडूनच लोकांची अपेक्षा आहे. आदरणीय पवार साहेब तर विरोधी पक्षात आहेत.
विरोधी पक्ष कोण आहे?
आता तुम्ही सत्तेत आहात ना, अकरा वर्ष आहात ना, गल्ली टू दिल्ली सत्ता आहे, करून दाखवा तुम्ही. मी पण काय करतो जी सरकार आहे.
ताई, मराठ्यांचा प्रश्न आहे मुळा- मुळात.
पण तुम्ही म्हणताय की तुम्ही म्हणताय की एकत्र बोलवावं, एकत्र एक.
माधव सर, हात खाली घ्या, कॅमेरा तुम्ही.
उनसे मांग है कि ये लोकतंत्र में चर्चा होनी चाहिए. इतना बड़ा मैंडेट सरकार को मिला है. मेरी बड़ी विनम्रता से, मेरी महाराष्ट्र के मुख्यमंत्री और मुख्यमंत्री से विनती है कि आप हमारा आयोजन से निर्णय लीजिए और सबका साथ में हिंदी का लाइन है कि सबका साथ सबका विकास, तो सबका विकास करिए.
मुख्य एकनाथ शिंदे ताई,
देखिए, मेरे जो महाराष्ट्र के मुख्यमंत्री हैं, इतनी विनम्रता से उनसे विनती कि आप सामने बुलाइए और देखिए, इतना बड़ा मैंडेट मिला है, असेंबली बुलाइए और दिल्ली में
ताई, तिसरा दिवस आहे. तीन दिवसामध्ये सुद्धा इथे राज्य सरकारचे कुणी शिष्टमंडळ आले नाही, ती शिंदे समितीला पाठवलं.
एकनाथ शिंदे
त्यामुळं राज्य सरकारचाही अवमान झाला, शिंदे समितीचाही अवमान झाला, मुख्यमंत्र्याचाही अवमान झाला असं म्हणलं जातं.
हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राच्या सरकारने कुणाला तरी जबाबदार व्यक्तीला पाठवायचं, कारण का ही लोकशाही, लोकशाहीमध्ये चर्चा झालीच पाहिजे. तुम्ही आंदोलनकर्त्यांचं ऐकून तर घेतलं पाहिजे नाही. दडपशाही नाही, लोकशाही. लोकशाहीच्या मार्गाने तुम्ही शांततेच्या मार्गाने कुठेही आंदोलन करत असेल तर ते आपल्या संविधानात तो अधिकार बाबासाहेबांनी दिलाच आहे आपल्या सगळ्यांना.
बरोबर.
मैडम, एकनाथ शिंदे दरेगांव जा चुके हैं.
तुम्ही एकत्र
एकनाथ शिंदे जिन्होंने आश्वासन दिया था वाशी में, इस वक्त तो दरेगांव जा चुके हैं. ऐसे में जबकि यहाँ पर निगोशिएशन करने की जरूरत है, सत्ता का एक प्रमुख मंत्री गायब है.
पता वो कहाँ है, वो नहीं पता मुझे कहाँ है. मैं मैं बड़ी विनम्रता से महाराष्ट्र सरकार को विनती कर रही हूँ कि यहाँ सफाई होनी चाहिए, यहाँ जो टॉयलेट है साफ होने चाहिए. और दूसरी बात, यहाँ लाइट रात को नहीं होनी, सबको दिक्कत होती है तो थोड़ा लाइट यहाँ लगानी चाहिए. और मेरी बड़ी विनम्रता से सरकार को विनती है कि आप ऑल पार्टी मीटिंग बुलाइए और निर्णय लीजिए, असेंबली बुलाइए अर्जेंटली.
नाही, पण असेंब्ली बोलवल्यानंतर स- विरोधी पक्षाची भूमिका काय? एक मिनिट, एक मिनिट, एक मराठीचा विचारतो एक.
आमची पूर्ण आमचं म्हणणं आहे, चर्चाला आम्ही कधीही बसायला तयार आहोत.
नाही नाही सर, नाही, काल काल अ, फडणवीस असं म्हणाले की अ, तिन्ही पक्षाचं म्हणणं ओबीसीला आरक्षण द्यायचं का ओबीसीतून आरक्षण द्यायचंय का, असं त्यांनी सांगावं.
हा हा मुद्दा माझं म्हणणं आहे, निर्णय कोण घेणार?
सरकार
जबाबदार आज आज निर्णय कुणाच्या हातात आहे? विरोधी पक्षाच्या का सरकारच्या? कोणाच्या हातात आहे?
सरकार
सरकारच्या. सरकारने याची उत्तर दिली, आमच्या अंगावर टाकून उपयोग काय? आता सत्ता मुख्यमंत्री व्हायचंय ना, सगळे पक्ष घर फोडून झालाय ना, मग आता निर्णय घ्यायची वेळ आलेली आहे. आमचे पक्ष फोडले, आमची घरं फोडली ना, आता घ्या ना निर्णय.
डोक्यावर लागलं असतं.
बसलाय ना दोन अडीचशे आमदार घेऊन, मग घ्या निर्णय. सत्ता नुसती लाल बत्तीची गाडी, प्रायव्हेट प्लेन आणि हेलिकॉप्टर नसतं. मायबाप जनतेच्या सुख दुःखात माणूस असला पाहिजे, त्याला खरा नेता म्हणतात.
ताई, मुख्यमंत्री मुख्यमंत्री बार बार विरोधी पक्ष पे सुप्रिया ताई
कहने के लिए कुछ भी कह सकते हैं, ये वो वक्त नहीं है. और चुनने चुनने अभी तो आया है दस साल, सत्तर साल से महाराष्ट्र और देश किसने चलाया?
नहीं, मुख्यमंत्री मुख्यमंत्री विपक्ष की ओर निशाना साधते हैं, मुख्यमंत्री विपक्ष की ओर उंगली दिखाते हैं कि उन्होंने आप, आपके वक्त में क्यों नहीं किया, उन्होंने आरक्षण दिया.
अरे पण अभी तो है ना, ग्यारह साल से वही तो है ना, एक दो साल से नहीं, ग्यारह साल से गली से दिल्ली तक उन्हीं की सरकार है. अरे.
चलो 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 चलो.
चला चला चला, पुढे चला, पुढे पुढे चला.
सर
मॅडम.
तीन वाजता पुण्यातून निघाले.
बाहेर रोड निघाले.
काय म्हणलं?
आम्ही बी लांब होतो. जे काय आले ते शूटमध्ये, म्हणजे तुम्हीच द्यावं लागतं. त्यांनी ह्यांच्या अंगावर ढकललं फडणवीसांनी, त्यांनी त्यांच्या अंगावर ढकललं. तुम्ही सत्तेमध्ये आहात.
काय
ते आले ते आले बोलणे.
हो नाही तर नाही ते सांग मला, बाकी
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
आहे.
इकडं इकडं मंडल काढू नका आणि इकडे येऊ नका म्हणून.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे. त्या पोरीवर फोकस करा, पोरीवर.
बरोबर आहे. मंडल यात्रा ते रुमाल, ते पिवळा रुमाल, ते देखील इथं आलं होतं. हो हो हो, बरोबर आहे. शक्य होत असलं तर ते तरी करा ना. वातावरण.
फायनल सांगा ना नेमकं काय करायचं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही नाही म्हणून सांगा, होतच नाही म्हणून सांगा, आम्ही करायलो प्रोसेस मध्ये, हे काय चालतं?
आम्ही करा.
उद्या मी चाललो तो.
आमचा रिकनेक्टिंगच होत आहे. किती किती सबस्क्रायबर? हा? किती झाले? टोटल किती?